Nrutyamalhar दोन हजार पंचवीस गायन, वादन आणि नृत्याची एक अनोखी राज्यस्तरीय स्पर्धा. ही स्पर्धा इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. हो, पण कुठे? तर नृत्य मल्हार ही स्पर्धा दिनांक तेरा जानेवारी ते एकोणीस जानेवारी दरम्यान पुणे येथे संपन्न होणार आहे. तेव्हा मंडळी, अधिक माहितीसाठी खालील क्रमांकावर संपर्क साधा: nine nine seven five four five zero seven two five. शालेय मुलांसाठी भव्य रंगमंचाबरोबरच उत्कृष्ट sound, light, L E D screen आणि मल्टी कॅमेरा शूटिंगसारखी अत्याधुनिक यंत्रणा उपलब्ध करून देणारी एकमेव स्पर्धा. आणि हो, आपला नृत्य मल्हार हा भन्नाट यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण त्यावर तर तुमचा परफॉर्मन्स दिसणार आहे.
हे डोई धरिला धरिला, पाळी लाविला लाविला, पहला लिंबाचा बांधिला, आग तुझी भरून गवटी, आई गोंधळ मांडीला, ये ग तुझा घरा, डोई धरिला धरिला आईचा देव्हारा.
अखंड ज्योत देवते तुझ्या निरांजनातली, अपार भाव भक्तीने तुझीच मूर्त पूजिली. त्रिशूल खड्ग घेऊनी विनाशण्या असुर ये, बनून रौद्र दामिनी प्रकाशण्या तिमिर ये. प्रतीक नारी शक्तीचे वैष्णवी महेश्वरी, तुझाच अंश राहू दे सदैव माझ्या अंतरी. आई अंबे, आई अंबे जगदंबे, मला भय दे, मला विजय दे, लढाय बळ दे हो.
आई अंबे जगदंबे मला भय दे, मला विजय दे, लढाया बळ दे हो. तुझेच रूप घेऊ दे, तुझेच रूप घेऊ दे, महाकाली शौर्य दे. आई अंबे जगदंबे, आई अंबे जगदंबे, आई अंबे जगदंबे, आई अंबे जगदंबे.
अग धाव आई ठाई ठाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. अग धाव आई ठाई ठाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. हातात त्रिशूळ तू हातात आई घे, बळतेच आज संबळाला दे. अन अंबाबाई गोंधळाला ये, अन अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अन काळूबाई गोंधळाला ये. नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगूर, नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगूर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर. घालू जागर जागर डोंगर माथ्याला, घालू जागर जागर डोंगर माथ्याला. घे लल्लाटी भंडार, दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. घे लल्लाटी भंडार, दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. हा.
तेव्हा चला भेटूया Nrutyamalhar दोन हजार पंचवीसला.